प्रधानमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की हर घर जल, त्या योजनेप्रमाणे लोकांना आता पाणी मिळेल, परंतु महापालिकेमध्ये सत्ता येणे गरजेचं आहे. ही टँकर लॉबी, ही बिल्डर लॉबी पूर्णपणे ह्या वसईतून हद्दपार झाली पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि आम्हाला नक्की आशा आहे की ह्या ठिकाणची जनता आम्हाला पाठिंबा देईल आणि आमचं सरकार त्या ठिकाणी महापालिकेमध्ये बसेल आणि ते सरकार किंवा ते महापालिकेचा जो कारभार असेल तो स्वच्छ आणि पारदर्शक असेल, कुणाच्याही फेवरमध्ये नसेल, टँकर लॉबीच्या नसेल, बिल्डर लॉबीच्या नसेल.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Vasai-Virar महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वॉर्ड क्रमांक 26 क मधून जे भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत Mathew Colaco हे आज आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्यासोबत आपण ह्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय तयारी चालू आहे, प्रचार कसा चालू आहे, कोणते मुद्दे घेऊन ते लोकांपर्यंत जात आहेत, लोकांच्या काय समस्या आहेत, कसा प्रतिसाद आहे, या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि पहिला प्रश्न की कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांमध्ये जात आहे?
बघा, निवडणुकीमध्ये नेहमी आता ही महानगरपालिकेची इलेक्शन आहे. महानगरपालिकेकडून लोकांच्या काय अपेक्षा असतात की त्यांना रस्ता, गटार, पाणी आणि वीज हे लोकांच्या मूलभूत गरजा आहेत आणि ह्या मूलभूत गरजाच लोकांना हव्या असतात महापालिकेकडून आणि त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. ह्या आमचा अजेंडा आहे. रस्ते चांगले झाले पाहिजेत, लोकांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, लोकांना गटारांची व्यवस्था झाली पाहिजे. तो गटारांचा पाण्याचा मळनिसारण याच्यासाठी एक हे असतं ना, म्हणजे आपलं पंपिंग स्टेशन असतं, त्याप्रमाणे ते झालं पाहिजे. आजपर्यंत महापालिकेला स्थापन होऊन किंवा नवघर माणिकपूर महानगर नगर परिषद होती तेव्हापासून हा एक सांडपाण्याचा कुठल्याही प्रकारचं नियोजन या महापालिकेमध्ये नाही. तो आम्ही पहिल्यांदा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, त्याच्यामध्ये त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यामध्ये पाण्याचा प्रश्न हा प्रामुख्याने त्यांनी जोर देऊन मांडलेला आहे. पाण्याचा किती मोठा प्रश्न आहे आणि त्यासोबतच मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर काय प्रतिसाद आहे, लोकांमध्ये काय चर्चा आहे?
मुख्यमंत्र्यांच्या कालच्या सभेनंतर चांगला प्रतिसाद आहे, म्हणजे पॉझिटिव्ह जो आम्हाला हे मिळालेला आहे. लोकांना सभेमध्ये त्यांनी दिलेली आश्वासनं ती चांगली हे झाली आहेत. पहिल्यांदा सांगायचं तर आमचे जे स्थानिक लोकं आहेत त्या स्थानिक लोकांच्या घराच्या परमिशनबद्दल किंवा त्यांची घरं जी काही अनधिकृत जी अधिकृत करण्याबाबत त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणजे येत्या महानगरपालिकेमध्ये आमचा तो पहिला फोकस असणार की लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्णपणे भागवणे. पाण्याचा जो प्रश्न आहे, इथे तुम्ही 32-32 माळ्याला परमिशन देत आहेत, 22 माळ्याला परमिशन देत आहेत, परंतु पाण्याचा प्रश्न आहेच अजून. मी गेली 30-25 वर्ष हेच बघतोय की पाणी नाही आहे, पिण्यासाठी पाणी नाही आहे. हा पाण्याचा प्रश्न सुटणार कधी? कारण हे जे बहुजन विकास आघाडीचे हे सगळे टँकर लॉबी आहे आणि ह्या टँकर लॉबीमध्ये ह्या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न कधीच सुटला नाही आणि भविष्यामध्ये यांच्याकडे जर सत्ता असली तर ते सुटणार नाही. त्याच्याकरता लोकांना सत्ता परिवर्तन करणे गरजेचं आहे. आता पंतप्रधानांची अमृत 2 जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत आता आमदार स्नेहाताई डुबे यांच्या मार्गदर्शनाने किंवा पाठपुराव्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी पाईपलाईन टाकण्याचं काम चालू झालेलं आहे आणि तो आता अंतिम टप्प्यामध्ये येईल ना. तर त्या अमृत 2 योजनेप्रमाणे घरोघरी लोकांना पाण्याचा पुरवठा होणार आहे. प्रधानमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की हर घर जल, त्या योजनेप्रमाणे लोकांना आता पाणी मिळेल, परंतु महापालिकेमध्ये सत्ता येणे गरजेचं आहे. ही टँकर लॉबी, ही बिल्डर लॉबी पूर्णपणे ह्या वसईतून हद्दपार झाली पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि आम्हाला नक्की आशा आहे की ह्या ठिकाणची जनता आम्हाला पाठिंबा देईल आणि आमचं सरकार त्या ठिकाणी महापालिकेमध्ये बसेल आणि ते सरकार किंवा ते महापालिकेचा जो कारभार असेल तो स्वच्छ आणि पारदर्शक असेल, कुणाच्याही फेवरमध्ये नसेल, टँकर लॉबीच्या नसेल, बिल्डर लॉबीच्या नसेल, जो काही असेल त्या जनतेचे काही प्रश्न आहेत त्या जनतेच्या प्रश्नावरती आम्ही त्यांचे प्रश्न सोडू.
मुख्यमंत्र्यांनंतर वेगवेगळ्या प्रचारसभा आणखीन होत आहेत. प्रचारसभेमध्ये किंवा जे तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय त्यातून लोकांचा कसा रिस्पॉन्स मिळतोय? लोक काय आपल्या वेगळ्या समस्या मांडतायत का? म्हणजे ज्या तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये ज्या काय आश्वासनं दिलेली आहेत त्याच्या व्यतिरिक्त लोक काय तुमच्याकडे तक्रारी करतायत का? की कारण 5 वर्ष झाले इथे निवडणूकच झालेली नाही.
बघा, लोकांमध्ये उत्साह आहे, लोकांमध्ये परिवर्तनाची आता लाट आहे, लोकांना परिवर्तन करायचं आहे, फक्त त्यांच्याकडे ऑप्शन नव्हता. ह्याच्या पुढच्या जर महानगरपालिका किंवा नगरपालिकेचे इलेक्शन जर बघितले तर ह्या ठिकाणी जो विरोधी पक्ष होता तो कमकुवत होता. आज भारतीय जनता पार्टीच्या नावाने एक सशक्त पक्ष या ठिकाणी उभा आहे आणि आज त्यांना हे आव्हान त्यांच्याकडे आहे. भारतीय जनता पार्टीने त्यांच्यासमोर आव्हान उभं केलेलं आहे. त्यामुळे लोकांना आता माहिती आहे की परिवर्तन झाल्यानंतर ह्या भारतीय जनता पक्षाकडे केंद्राची सत्ता आहे, राज्याची सत्ता आहे आणि आता महापालिकेची सत्ता येणार आहे. म्हणजे ट्रिपल इंजिन सरकार आमचं ह्या ठिकाणी बसणार आहे. त्याच्यामुळे लोकांचे प्रश्न ऑटोमॅटिकली सुटणार आहेत. ज्या काही योजना आहेत त्या आम्ही राज्य सरकारकडून मान्य करून घेणार आहोत, केंद्र सरकारकडून फंडिंग करून घेणार आहोत. त्याच्यामुळे जर इथे जर दुसऱ्यांचं सरकार असेल, अपक्षांचं असेल, हे ह्या वसईच्या बाहेर यांचं काही अस्तित्व नाही आहे. आमचा जो पक्ष आहे हा पूर्ण देशाचा पक्ष आहे, महासागर आहे. त्याच्यामुळे जे काही फंडिंग येणार आहेत, जे काही योजना येणार आहेत त्या आमच्यामार्फत येणार आहेत, म्हणून लोकांमध्ये उत्साह आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, येत्या 16 तारखेला ज्यावेळी रिझल्ट येईल दुपारी बघा, भारतीय जनता पक्षाचा महापौर हा महापालिकेवर बसणार आहे.
एक शेवटचा प्रश्न की तुम्ही स्नेहा दुबे पंडित यांचा उल्लेख केला, 3 आमदार आहेत, त्या 3 आमदारांचं कसं पाठबळ तुम्हाला मिळतंय एक, आणि दुसरं असं की कदाचित ही तुमची पहिलीच निवडणूक असेल, तर कसा अनुभव येतो या निवडणुकीच्या सगळ्या प्रचारामध्ये?
बघा, महानगरपालिकेची निवडणूक बघितली ती ही माझी पहिली निवडणूक आहे, परंतु मी स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये ह्याच्यामध्ये पतपेढीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये मी म्हणजे जेट एअरवेज एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह सोसायटीचा 2 टर्मचा मी संचालक होतो, 1 टर्मचा मी चेअरमन होतो. त्याच्यानंतर मी इतर बँकेचे, वसिंग कॅथोलिक बँकेची सुद्धा मी इलेक्शन लढवलेले आहेत. यंग मॅन कॅथोलिक असोसिएशनचं मी एक वेळचा अध्यक्ष आहे. मी 3 वेळा त्या ठिकाणी इलेक्शनला सामोरे गेलेलो आहे. महापालिकेचे इलेक्शन ही डिफरंट आहे त्याच्यामध्ये, परंतु महापालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्हाला स्नेहाताईंचा, राजनप्पांचा आणि खासदार सावरा साहेबांचा चांगला पाठिंबा भेटतोय. आज जर तुम्ही बघितलं तर स्नेहाताईंचं ह्या वसई विधानसभेमधलं कार्य जर बघाल तर एकदम लोकांना तक्रार करण्यासाठी जागा नाही आहे. आज लोक 10-10 रात्री 10-10 12 वाजेपर्यंत या कार्यालयामध्ये येतात, त्यांच्या समस्या घेऊन येत आहेत. अगोदरचे जे आमदार होते त्यांना भेटण्याची हिंमतसुद्धा लोकांमध्ये व्हायची नाही. त्याच्यामुळे आज लोकांच्या समस्या सुटतायत, लोकांच्या समस्या ऐकल्या जात आहेत, ह्याचं समाधान लोकांमध्ये आहे आणि ती पॉझिटिव्हिटी ह्या महानगरपालिकेमध्ये आम्हाला भेटणार आहे.
बरं, शुभेच्छा तुला, शुभेच्छा तुम्हाला ह्या निवडणुकीच्यासाठी आणि मुंबई आउटलुक सोबत चर्चा केली, वेळ दिला त्याबद्दल आभार.